उद्या 5 वाजता ज्वालामाता लॉन्सला आपला कार्यक्रम आहे. व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांनी आपल्या कार्यक्रमाचा एन्जॉय घ्या, सगळ्यांनी आनंद घ्या.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला सकाळी सकाळी मी ना घरातली कामं आटोपली आणि आता चालली आहे मामाच्या घरी. मामांचं घर आहे ना लोंढे गल्लीमध्येच आहे. आमच्या घरापासून गाडीवर यायला 15-20 मिनटं लागतात. तर हा मामांचा बंगला. तर चला आता आतमध्ये जाऊ आणि आजचाही व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप खूप आवडेल. आणि हे बघा आपली अंशू पण आलेली होती. आरू अंशू दोघी पण गॅलरीमध्ये मस्त काहीतरी खेळत होत्या. तर मी तिच्याशी बोलत होती केव्हा आली, तर ती बोलते केव्हाची आली. आई, अर्चना, बाकीच्या माझ्या मावशी, मावशींच्या मुली सर्वच जण आलेले होते. मलाच थोडासा उशीर झाला होता यायला. तर चला आतमध्ये जाऊ. तर हे बघा रोशनी आलेली आहे, अर्चना, माझी वैशू मावशी, भारती मावशी, आई, ऋतू सर्वच जण काहीतरी करताय. तर ही सर्व काही तयारी कशाची चालू आहे लवकरच समजेल तुम्हाला. तर मामांचा लहाना मुलगा गौरव, तर गौरवचं आता लग्न ठरलेलं आहे. तुम्हाला सर्वांना आनंदाची बातमी तर कळाली आहे आणि त्याआधी साखरपुडा करावा लागतो म्हणून ही सर्व काही साखरपुड्याची तयारी. आणि आमच्याकडे ना एंगेजमेंटचा कार्यक्रम बराच मोठा केला जातो, बरीच गर्दी असते, सर्व नातेवाईकांना पाहुण्यांना सांगावं लागतं. तर त्यासाठी मग आजची तारीख ठरवलेली आहे 14 फेब्रुवारी. तर आज व्हॅलेंटाईन्स डे पण आहे ना, तर खूप छान दिवस आहे. इथे आल्यानंतर सर्वच जण काही ना काही काम करताय, कारण आदल्या दिवशी बरीच तयारी करावी लागते. जे नवरीला काही साहित्य आपण आणतो, शृंगारपेटी, मेकअप प्रोडक्ट, ते सर्व काही पॅकिंग करण्याचं काम चालू आहे. तर ह्या बॉक्समध्ये ना लॅक्मीचे हे सर्व काही प्रोडक्ट त्यांनी घेतलेले आहे मुलीसाठी. तर छान असे ते सर्व काही ठेवलेले आहे आणि ह्या पेटीमध्ये तर हे सर्व प्रोडक्ट खूप छान आहे. अजून एक शृंगारपेटी आहे, तर त्यामध्ये पण बरेच साहित्य ठेवलेले आहे आणि काही पॅकिंग करायचं काम चालू आहे. मामीने आदल्याच दिवशी आम्हाला सर्वांना सांगितलेलं होतं की उद्या आपल्याला तयारी करायची आहे, तर सर्वजण लवकर या, म्हणून मग आम्ही सर्वजण इथे जमा झालेलो आहोत. तर ही एक दुसरी पेटी आहे, तर यामध्ये कंगवा, परफ्यूम, टिकलीचं पॉकेट, रुमाल, नेलपेंट बरंच साहित्य आहे. अजून ते नीट लावायचं बाकी आहे, ते फक्त ठेवलेलं आहे असंच. तर खूप छान छान सर्व काही वस्तू नवरीसाठी घेतलेल्या आहे आणि त्या काय काय आहे तर तुम्हाला मी पुढे दाखवते. एंगेजमेंट म्हटलं तर आपण मुलीसाठी सर्वच काही घेत असतो वधूसाठी आणि नंतर मग मिरवणूक काढून छान मस्त वाजत गाजत जात असतो. तर हा सर्व कार्यक्रम तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर चला आता अजून काय काय आहे ते सर्व काही तुम्हाला दाखवते. ही पेटी पण खूप छान आहे, शृंगार पेटी, तर मस्त आहे. आणि हे बघा हे साडीचे बॉक्स आहे जे की मामींनी याचा यूज खूप छान केला आहे. तर हे बॉक्स आहे ना फेकून न देता याला आहे ना असा कार्डशीट पेपर लावलेला आहे जो डिझाईनचा असतो बघा, वॉलपेपरसारखा आपला काय म्हणतात याला, लहानपणी कसे असे प्लेन घोटीव कागद मिळायचे, आपण स्कूलमध्ये असताना कशालाही लावायचो आणि मग छान वस्तू बनवायचो. तशाच प्रकारे या बॉक्सला आहे ना हा कागद लावलेला आहे, ज्यामध्ये आपण वस्तू ठेवून त्याला असं छान डेकोरेट करू शकू. तर हे बघा किती सुंदर दिसतंय ना, जणू रेडीमेड आणलेलं आहे असंच वाटतंय. तर ह्या ज्या झिरमिळ्या दिसत आहे ना, ह्यासुद्धा मामींनी ना जपून ठेवलेल्या होत्या, जेणेकरून अशा काही वस्तू आपण डेकोरेट करू ना तर त्यासाठी त्या वापरता याव्या. तर हे बघा हेअर ड्रायर आणि स्ट्रेटनर वगैरे सर्व काही जे आहे मुलीसाठी घेतलेलं ते सर्व काही यामध्ये मस्त पॅकिंग करून ठेवलेलं आहे. आणि ही बघा, ही आहे नवरी मुलीची साडी. तर पहिल्यांदा आपण मुलीला साडी घेताना लाल किंवा ऑरेंज, पिंक कलर, राणी कलर, गुलाबी कलर अशाच शेडमध्ये साड्या बघत असतो. तर ही थोडीशी अशी फेंट गुलाबी कलरची साडी आहे, तर खूप छान साडी होती. तर ती पण पॅकिंग करायची होती. आणि साखरपुडा म्हणजे कुंकवाचाच कार्यक्रम असतो, त्यामुळे पहिल्यांदा मुलीला साडी घेताना लाल रंगाच्या शेडमध्येच घ्यावी लागते. आणि हा आहे साखरपुड्याचा कोन.
ती तुमच्यापेक्षा कमी लोडवाली आहे.
आणि हे बघा, रोशनी, ऋतू, अर्चना तिघींनी मिळून छान असं बॉक्स पॅकिंग केलेलं आहे. तर खूप सुंदर दिसत होती बॉक्समध्ये साडी पॅकिंग केल्यानंतर. आणि नवरी मुलीसाठी ज्वेलरी घेतलेली होती, तर ती ह्या बॉक्समध्ये ठेवलेली सर्व. तर यामध्ये कमरपट्टा, नेकलेस, जे काही ती साडीवरती घालणार आहे ते सर्व काही असं व्यवस्थित ठेवलेलं होतं. आमच्या फॅमिलीमध्ये कोणतंही फंक्शन असो, सर्वच जण खूप उत्साहाने काम करू लागतात. असं नाही की कोणी आयतं खातंय किंवा रिकामं बसतंय, असं काहीच नाही. बऱ्याच ताईंच्या काही ना काही कमेंट येत असतात, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष करते, कारण परिवारामध्ये सर्वच जण मिळून मिसळून काम करतात ना, तर काही ना ते देखवत नाही, त्यामुळे कोणी ना कोणी काड्या घालण्याचं काम करतंच. मामींनी सर्वांसाठी छान असा मस्त चहा बनवला. सर्वांनाच कोरा चहा घ्यायचा होता म्हणून दूध न टाकताच चहा बनवला कोरा. आणि हे बघा, इथे सर्व वस्तू अशा पॅकिंग केलेल्या आहे. फ्रूटसुद्धा त्यांनी छान मस्त पॅकिंग करून ठेवलेले आहे. आणि मामींनी सर्व ह्या वस्तू ना एका टेबलावरती ठेवल्या. तर ही बॉटल ठेवलेली छोटीशी गाडी आहे ना, ती खूप सुंदर दिसते ना, खूप छान आहे. रोशनीचे मिस्टरही आलेले होते, तर ते पण सर्वांना हाय करताय. मस्त आपल्या क्यूट बेबीला घेऊन बसलेले, म्हणजे बाळ त्यांचं नाही आहे, मावशीच्या मुलीचं बाळ आहे तेजूचं, पण त्यांनी घेतलेलं आहे हातामध्ये. त्यांना खूप आवडतात लहान मुलं, तर ते बसले होते बाळाला घेऊन. आणि इकडे आपला लाडूही आलेला आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये लाडू खरंच खूप छान दिसत होता, सर्वांनीच त्याचं भरभरून कौतुक केलं. आणि संध्याकाळी रात्री त्याची नजरही काढली पूजाने. तर सर्वच जण आलेले होते, पूजा, ऋतू त्या पण आलेल्या होत्या. ऋतू मस्त लाडूला घेऊन खेळवत होती. तर आईच्या घरी आम्हाला सर्वांना जेवायला बोलवलं होतं, तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला. त्या व्हिडिओला एका ताईंनी कमेंट केली होती की ऋतू कोणाच्याही घरी गेल्यावर बसते, तर असं नाही, ऋतू प्रत्येकाच्या घरी गेल्यावर काम करते.
पण त्या दिवशी तिला प्रॉब्लेम होता, त्यामुळे तिला कशाला हात लावायचा नव्हता. पण एवढ्या बारीक सारीक गोष्टी मी सांगू शकत नाही तुम्हाला, त्यामुळे काही गोष्टी तुम्ही समजून घेत जा. प्रत्येक बारीक सारीक गोष्ट व्हिडिओमध्ये नाही शेअर करू शकत. तुम्हाला जे दिसतं त्यावर तुम्ही कमेंट करता, बरोबर आहे, पण असं नाही की ती प्रत्येक घरी बसतेच, ती कुठे ना कुठे काही ना काही काम करतच असते. आमच्या फॅमिलीमध्ये कोणीच आयतं खात नाही किंवा कोणी असं कामचुकार नाही, सर्वच जण काम करतात. मामा मस्त भाजीपाला घेऊन आलेले होते, तर भाजी बनवायची होती, सर्वांसाठी स्वयंपाक करायचा होता. मामी बोलल्या की सर्वजण इथेच थांबा, आता आपण स्वयंपाक बनवू. तर हे बघा, माझी आईसुद्धा काम करते, मावशीन त्या सर्वजण भाजी निवडत होत्या, सर्व तयारी करून देत होत्या आणि मी सोप्यावर होती कारण मला खाली बसता येत नव्हतं मांडी घालून, त्यामुळे मी लाडूला सांभाळत होती.
ती गेली होती बाहेर, रस्ता क्रॉस केला होता तिने.
आरुणी कशाला गेली होती आरू बाहेर?
हा, मग आम्ही गेटच लावून ठेवलं.
हो ना.
मग ती रागावली, मग परत गेट उघडलं.
ए काय चाललंय तुमचं?
नाही आवडत मला लाटायला आवडत.
मला पण लाटायला आवडतं. भांडण चालू आहे, पोळ्या कोण करणार, मग आम्ही कमी असं.
ऐक ना, मला आहे ना लाटायला आवडतं, भाजायला आवडत नाही.
हो का?
मला पण लाटायलाच आवडतं.
पिठाचे ठेव तुम्ही.
बघितलं ना, चपात्या करण्यावरून सुद्धा आमच्या घरामध्ये भांडण होतं. प्रत्येकजण काही ना काही काम करायचं म्हणतं आणि प्रत्येकजण कामं वाटून घेतात, त्यामुळे कामं पटापट होतात आणि हसून खेळून मिळून मिसळून सर्व केलं ना तर सर्वच छान होतं. रोशनीसुद्धा मुलगी असून माहेरी आल्यानंतर तीसुद्धा बसून राहत नाही, ती पण काही ना काही कामामध्ये बिझी असते. म्हणजे आमच्या मुली सासरी पण काम करतात, माहेरी आल्यानंतर सुद्धा काम करतात. तर हे सर्व मी तुम्हाला का सांगते, कारण अर्चनाने आम्हाला सर्वांना जेवायला बोलवलं होतं, पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता. तर तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला. तर त्या व्हिडिओला आहे ना 2-3 ताईंनी कमेंट केलेल्या होत्या की अर्चना सगळीकडे काम करते, तर तुम्ही तिला कधीतरी आयतं जेवायला बोलवत जा. तर आमच्या घरामध्ये, आमच्या फॅमिलीमध्ये कोणी आयतं खात नाही, पहिले तर हे सांगते. सर्वजण मिळून मिसळून काम करतात आणि अर्चना स्वतः आनंदाने आमच्यासाठी सर्व काही बनवते, त्यामध्ये काहीच असं वाईट नाही आहे. त्यामुळे तुम्ही कशाला वाईट कमेंट करून अजून आमच्यामध्ये जे नातं आहे प्रेमाचं ते खराब करण्याचा प्रयत्न करतात. तर मला एवढंच म्हणायचं आहे, असं बोलून तुम्हाला काय मिळतं? कारण आमच्यातली एकी किंवा प्रेम हे कधी कमी होणार नाही, पण तुमच्या अशा कमेंट आहे ना त्या आम्हाला कुठेतरी मनाला टोचतात की आपण असं वागत नाही तरीही लोक का असं बोलतात. तर चला असू द्या, त्याच्याकडे आम्ही दुर्लक्षच करतो. तर इथे मस्त उसळीचं वाटण तेलामध्ये परतलं आहे आणि उसळीला एक शिट्टी करून घेतली, म्हणजे थोडीशी पाण्यामध्ये ना बॉईल करून घेतली. तर अशा प्रकारे उसळची भाजी आम्ही इथे करत होतो. रोशनी आणि मी, आम्ही दोघी पण इथे किचनजवळ उभं आहोत. तर मस्त ही काळे मसाल्याची उसळची भाजी बनवली. त्याचसोबत चपात्या आणि भात. आणि बाकीच्यांना उपवास होता, कारण एकादशी होती ना, तर मावशींना काहींना उपवास असल्यामुळे मग त्यांना वरई बनवायची होती, म्हणजे तिखट भगर बनवायची होती. अर्चनाने पण मला त्याची तयारी वगैरे करून दिली होती आणि मग मी माझ्या हाताने तिखट भगर बनवली. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी मिळून स्वयंपाक बनवला. आता मामी बसलेल्या आहे पोळ्या भाजायला. चपात्या करताना सुद्धा 4 जणींनी चपात्या केल्या. अर्चना उठल्यानंतर मग तिथे माझी दुसरी एक मावशी ती बसली होती, तिने पण चपात्या बनवल्या काही. आणि इथे मस्त ही उसळची भाजी झालेली, छान अशी काळ्या मसाल्यातली बनवलेली, भाजीला तरंग पण मस्त आलेली आहे. जवळपास 30-35 लोकांचा स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळे उसळ थोडीशी जास्त बनवली आणि बाकीच्यांना आहे ना वरई बनवायची होती. तर भगर मस्त भाजून घेतलेली आहे आणि इथे वाटण पण तयार करून घेतलं. बटाटा, शेंगदाणे थोडेसे तेलामध्ये आता फ्राय करते. 7 ते 8 जणांना आहे ना एकादशीचा उपवास होता, त्यामुळे मग मस्त भगर बनवत होते मी आणि सर्वजण काम करत होते काही ना काही. बाकीच्या मुली मेहंदी काढत होत्या, कारण एंगेजमेंट साखरपुडा म्हटलं ना तर सर्वांना मेहंदी काढायची असते. तर ज्यांना जमेल त्या त्या वेळेला ते मेहंदी काढत होते. पूजा पण बऱ्याच जणांच्या हातावर मेहंदी काढत होती, ऋतू मेहंदी काढत होती. लहान लहान मुलांना पण मेहंदी काढायची असते. आपल्या अंशूने पण हातावर मेहंदी काढली आणि प्रत्येकाचं काही ना काही काम चालूच होतं, त्यामुळे मग खूप मजा येत होती. सर्वजण एकत्र आल्यानंतर आहे ना आम्ही खूप मजा मस्ती गप्पा टप्पा करत असतो. चला आता तुम्हाला कोण कोण काय काय करतं ते दाखवते. तर पिवळ्या रंगाची साडी नेसलेली मावशी आत्ता आली, सकाळी नव्हती ती. आणि ही मावशी ना आजारी होती मागे, बघा तिचं ऑपरेशन झालं मणक्याचं, तरीही तिने मेहंदी काढली, मस्त ॲब्रोज करून आली, पार्लरमध्ये जाऊन आली. आणि आईने पण एका हातावरती मेहंदी काढली. आईचा एक हात बाकीच आहे, तो पण रंगवायचा बाकी आहे. ती वाट बघत होती की दुसरा हात माझा कधी रंगेल, तर त्यांच्या हातावर मेहंदी रंगल्या आणि आमचे मात्र हात कोरेच्या कोरेच होते. हे बघा कल्याणी पण इथे मस्त मेहंदी काढते. रोशनीचं दुसरं नाव कल्याणीसुद्धा आहे, आम्ही सर्वजण तिला कल्याणीच म्हणतो, रोशनी नाही म्हणत जास्त. तर पूजा आलेली होती ना, तर पूजा तिच्या हातावरती छान मेहंदी काढत होती आणि मी तिला म्हणत होती की नवरदेव कुठे, त्याच्या हातावरती मेहंदी काढायची तर तुझे हात रंगता इथे. आणि हे बघा आपला लाडू किती शांत झोपलेला आहे ना. मी वरच्या फ्लोअरला आली होती, तिसऱ्या मजल्यावरती. तर इथे मामांचा हॉल आहे मोठा, तिथे सर्वजण बसलेले होते, काही मेहंदी काढत होते, काही आराम करत होते. आता चला पुन्हा खाली चालली आहे, कारण जेवणाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर जेवायचं होतं, भूक लागलेली होती सर्वांनाच. तर मस्त उसळची भाजी, भात, चपात्या, मावशीची सून पल्लवी ती सर्वांना वाढते. इकडे दादा काका सर्वजण बसलेले, मावशी तिच्या नातीला जेवू घालते. आणि मी जेवताना थोडासा खाली बसण्याचा प्रयत्न केला. थोडा बसताना त्रास होतो, पण मग मी थोडीशी प्रयत्न करून खाली बसली जेवायला. पूजाचे मिस्टरही आलेले होते आणि गौरव भाऊ पण आलेला होता नंतर. आणि पूजा पण बाळाला घेऊन बसलेली होती, लाडूला सांभाळत होती. आणि पूजाचे पप्पा तेही आलेले होते, त्यांचंही जेवण झालेलं होतं. आता आम्हाला घरी निघायचं होतं.
थांब, पाणी सगळं.
आपला नवरदेव सर्वांना आमंत्रण देणार आहे उद्याचं साखरपुड्याचं.
उद्या 5 वाजता ज्वालामाता लॉन्सला आपला कार्यक्रम आहे. व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांनी आपल्या कार्यक्रमाचा एन्जॉय घ्या, सगळ्यांनी आनंद घ्या. आमची ताई तुम्हाला व्हिडिओ मार्फत सगळा कार्यक्रम दाखवेल, तुम्ही सगळ्यांनी आनंद घ्या.
बरं. बरं बरं, आता मेहंदी काढून घे तू.
मेहंदी काढून घेतो.
हां हां.
भेटू उद्या.
भेटू उद्या. Bye bye.
Bye bye.
Good night.
Good night, bye bye.
चला. चला, आता आम्ही पण निघतो. चला. आज सागर दादाही तुम्हाला दिसला नाही, कारण तो आहे ना थोडासा कामामध्ये बिझी होता आणि राहुल पण आला नाही, कारण तो पण जिमला गेला होता आणि रात्री त्याला कुरिअर सेंटरमध्ये पण जावं लागतं. काय केलं रे? हां.
प्रोटीनवाला पिझ्झा.
कुठे पिझ्झा?
मध्ये.
अरे बापरे, पिझ्झा होतो इथे? प्रोटीनवाला पिझ्झा. आणि ते काय बनवतोय?
Pizza base.
यामध्ये अंड टाकलंय, ओट्स आहे.
हा.
किती पसारा पसारा केला आहे.
नाही, तो आधीच होता का?
आधीच होता.
हा.
हे बघा, आपला राहुल इथे मस्त पिझ्झा बनवतोय, प्रोटीन पिझ्झा. त्याचा डाएट सर्व काही वेगळा आहे. मिक्सर व्यवस्थित लाव बरं का.
पाणी बरोबर आहे का? होईल का एवढ्यात?
आता तू किती पाणी टाकलंय?
का अजून टाकू? थोडंच टाकलंय मी.
थोडंसं टाक ना मग, पण खूप पातळ नाही ना करायचं.
नाही.
नको टाकू मग. चला, आपला शेफ त्याचा त्याचा डाएट बनवतोय. आम्ही घरी आलो. चला आता झोपून घेते. उद्या फ्रेशमध्ये पुन्हा बोलू. बाय बाय, गुड नाईट सर्वांना.